आपल्या वेशीला भेट देण्यासाठी गणेश भाऊ खानवटे आहे, जे तुळजापूरून आले, परंतु त्यांच्या संकल्प असा आहे की शिवनेरीपासून दंडवत घालत जवळजवळ दीड पाऊण दोन महिन्याचा प्रवास करून रायगडावर तिथं तो शेवट करायचा. आणि मला वाटतं ही अशी काही लोक असतात की एखादं ध्येय त्यांनी घेतलं किंवा एखादा संकल्प केला, त्यासाठी ते परिपूर्ण करण्यासाठी काम करत असतात. म्हणून सकाळी सुदाम गुरुजींचा फोन आला, सुदाम गुरुजी केवड्यांचा, की असं असं व्यक्तिमत्व आपल्या नारायणगावमध्ये साई मंदिरात आले. सुदाम गुरुजींना म्हटलं त्यांना वेशीपर्यंत बोलवा, जेणेकरून त्यांचा आपल्याला सत्कार करता येईल. तर गणेश भाऊ आता पुढच्या प्रवासाची माहिती आपल्या सगळ्यांना सांगेल.
जय जिजाऊ, जय शिवराय. मी गणेश राजू खानवटे, मी राहणार प्रॉपर तुळजापूरचा आहे. तुळजापूर ते शिवनेरी सायकलीवर आलो आणि सायकल मी अक्षय मोहन बोराडेंच्या घरी लावली आणि तिथून माझा प्रवास सुरू झाला शिवनेरी ते रायगडचा दंडवत यात्रा.